नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गडवे. लॉ सी ई टीची दोन हजार पंचवीस सव्वीसची एक नवीन batch आपण सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून चालू करतो आहे. तर फाईव्ह इयरची लॉ सी ई टीची एक्झाम डेट ही अठ्ठावीस एप्रिल आहे. तर तीन वर्षीय लॉ सी ई टीची एक्झाम डेट ही तीन आणि चार मे दोन हजार पंचवीस ही आहे. तर हा जो आपण batch चालू करतो यामध्ये आपण काय काय देणार आहे, ते कितींदा शिकवणार आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर बघा, लॉ सी ई टी दोन हजार पंचवीस सव्वीस हे आपण थ्री इयर आणि फाईव्ह इयर लॉ सी ई टीचं जे प्रिपरेशन घेतो आहे, हे परीक्षाभिमुख घेतो आहे. त्याचबरोबर हे जे आपण शिकवणार आहे लॉ सी ई टीचा थ्री इयरचा आणि फाईव्ह इयरचा सिलेबस सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून परीक्षा होईपर्यंत थ्री टाइम्स तीन वेळा शिकवणार आहे. बघा, सतरा फेब्रुवारी ते सतरा मार्च एकदा शिकवणार आहे, सतरा मार्च ते सतरा एप्रिल एकदा शिकवणार आहे आणि राहिलेले बाकीचे जे काही दिवस आहेत तर त्या दिवसामध्ये अजून एकदा शिकवणार आहे. तर ही नवीन संधी आहे विद्यार्थ्यांसाठी लॉ सी ई टीचे क्लास जॉईन करायचे आणि फीसुद्धा आपली नॉमिनल आहे. जे विद्यार्थी इच्छुक आहेत तर ते जॉईन करू शकतात. त्याचबरोबर आपण लॉ सी ई टीला जेवढा सिलेबस आहे तर त्याचे रेकॉर्डेड व्हिडिओ देतो आहे, त्याचबरोबर मॉक टेस्ट प्रोव्हाइड करतो आहे आणि हे जे आपले क्लास असतात हे दररोज असतात, लाईव्ह लेक्चर असतात. ठीक आहे, थ्री टाइम्स शिकवणार आहे म्हणजे विद्यार्थ्यांच्या कन्सेप्ट ह्या सगळ्या सर्व कन्सेप्ट ह्या तीन तीन वेळेस ते समजून घेऊ शकतात आणि सगळ्या कन्सेप्ट ह्या क्लिअर होऊ शकतात. ठीक आहे, चांगल्या पद्धतीचा विद्यार्थ्यांचा सराव होईल. ठीक आहे, जे विद्यार्थी इंटरेस्टेड आहेत, जे विद्यार्थी इच्छुक आहेत तर ते विद्यार्थी संपर्क साधू शकतात. अगदी नॉमिनल प्राईसमध्ये हा जो batch आहे, हा जो कोर्स आहे तर तुम्ही जॉईन करू शकताय. यामध्ये कोणकोणते विषय घेणार आहे? इंग्लिश हा विषय घेणार आहे, कायदेशीर योग्यता व कायदेशीर कारणमीमांसा हा विषय घेणार आहे, बुद्धिमत्ता चाचणी लॉजिकल रिझनिंग हा विषय घेणार आहे, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी हा विषय घेणार आहे, गणित या अनुषंगाने आपले लेक्चर होणार आहेत. हे सगळे जे सब्जेक्ट आहेत तर ते आपण घेणार आहे. जे विद्यार्थी जॉईन करणार आहेत तर त्या विद्यार्थ्यांनी हा क्लास जॉईन करू शकतात. ठीक आहे, अगदी फी नॉमिनल ठेवलेली आहे. त्याचबरोबर बघा, मॉक टेस्ट देतो आहे, स्टडी मटेरियल बाकीचं देतो आहे. ठीक आहे, बुक्स वगैरे ते आपण आपण प्रोव्हाइड क करतो आहे. त्याचबरोबर संपूर्ण जो अभ्यासक्रम आहे तर त्याचे आपण रेकॉर्डेड व्हिडिओ देतो आहे. ठीक आहे, तर बघा हे सगळं आहे अगदी नॉमिनल प्राईसमध्ये. ज्यांना कुणाला क्लास जॉईन करायचा आहे तर ते क्लास जॉईन करू शकतात. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लॉ सी ई टीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.